diste kiti chan. जिथं तिथं तूच मला दिसू लागली. मनामध्ये रुजू लागते, कुणी जाऊन सांगा तिला तिची चा diste kiti chan. जिथं तिथं तूच मला दिसू लागली. मनामध्ये रुजू लागते, कुणी जाऊन सांगा तिला तिची.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या आपल्या एका नवीन अशा खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जर अशी जरी तुम्हाला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमच्या भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त रील्स एडिटिंग शिकवत असते आणि ते पण तुमच्या marathi भाषेमधून. तर मित्रांनो, राहिला विषय मटेरियलचा, तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आपण यूज केलेले मटेरियल आहे ते सर्व जे काही मटेरियलची लिंक या व्हिडिओच्या आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. फक्त त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि व्हिडिओ पण कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम ते पण स्टेप बाय स्टेप आपण म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही फॉलो करा. आणि पासवर्ड पण भेटल्यानंतर तुम्ही जाऊन डायरेक्ट तुमचा जे काही व्हिडिओ आहे ते तुम्ही एडिट करून एकदम प्रॉपरपणानं बनवू शकता. तर चला लगेच आपण आजचा जे काही व्हिडिओ कसा एडिट करायचा ते समजून घेऊया. त्याआधी तुमच्याकडे alight motion जर नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला पिन करून ठेवलं आहे, तिथून तुम्ही जे की alight motion जे माझ्याकडे आहे ते तुम्ही तिथून घेऊ शकता. तर सर्वात आधी काय करायचं, जे काही alight motion आहे ते तिथून ओपन करून घ्यायचं आहे आणि जे काय बीट मार्केटची जी काय लिंक दिली आहे ते अशा प्रकारे आहे, बघू शकता याच्यात बीट लावून आणि काही ग्रुप तुम्हाला ऑलरेडी याच्यात बनवून दिलेले आहे. तर आता काय विषय करायचा काय नाही ते सगळे जे की स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं, पालकच्या सीनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर आता इथून तुम्ही तुमचे फोटो किंवा कोणाचे पण यूज करू शकता. तर मी डेमोसाठी हा फोटो यूज करत आहे. तर फोटो ॲड करायचा आहे, थ्री लाईनवर क्लिक करायचं, इथून फुल काच एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, इथून मोहन राशीच्या याच्यात जायचं आहे. या फोटोला काय करायचं आहे, अशा प्रकारे एका कडेला लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे अशा प्रकारे एकदम प्रॉपरपणाने कडेला लावून घेतल्यानंतर आता काय करायचं, या फोटोला काय करायचं आहे, आपली इथली जी जिथपर्यंत ग्रुप आहेत म्हणजे पंधरा पॉईंट पाच आपले ग्रुप आहेत तिथपर्यंत यायचं आहे. आणि आता जे काही आपण फोटो ॲड केला या फोटोला इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, या फोटोला काय करायचं आहे म्हणजे सगळे ग्रुपच्या खालती आणि खालती एक पी एन जी असेल ते म्हणजे हे शॅडो तर काय म्हणू शकता याला ते लेअर, ते लेअरच्या वरती तुम्ही लावून घ्यायचं आहे. म्हणजे सॉन्ग आणि लेअर सोडून द्या, त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता इथून ग्रुप आपल्याला एडिट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी काय करायचं आहे, ग्रुप टूवरती येते क्लिक करायचं आहे आणि इथून काय करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एवढं इथं आल्यानंतर आता काय करायचं आहे, इथं खालती तुम्हाला के बी एडिटचे आपला लोगो दिसेल, ते लोगो इथून सर्वात आधी अशा प्रकारे डिलीट मारायचं आहे. आता काय करायचं, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून काय करायचं, इथून तुमचा फोटो तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे. आणि या फोटोला काय करायचं, अशा प्रकारे सगळ्या लेअर येते आहेत का त्या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. खालती घेऊन आल्यानंतर काय करायचं, डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, मोठा अशी जायचं जायचं. आता या फोटोला काय करायचं, अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे बरोबर. तुम्ही तुमच्या हिशोबात आता बरोबर तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे जे की आता आपण दुसरा पण ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे आपण आता आधीचा ग्रुप केलेला एडिट, तशा प्रकारे दुसरा पण ग्रुप आपल्याला एडिट करून घ्यायचा आहे. काय विषय नाही, एकदम आता सोपी स्टेप आहे, फक्त फॉलो करा. तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणारच आहे, काय विषय नाही. तर अशा प्रकारे आता दुसरा पण आपला ग्रुप एडिट झालेला आहे आणि यातला जे काय आता तिसरा ग्रुप आहे ते पण एडिट करून घ्यायचं आहे. सर्वात जे काय आपला लोगो आहे ते डिलीट मारायचा आहे. पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, कोणता पण तुमचा फोटो इथून सिलेक्ट करायचा आहे, सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे, डबल त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, मूळ अठराशे जायचं जायचं आहे. फोटो काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट बरोबर सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता जे काही आपला शेवटचा एक ग्रुप राहिला आहे त्या त्यावरती एकदा क्लिक करायचं आहे, डबल एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तर आता आता खालती जे काही लोगो आहे तिथून डिलीट मारायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तर आता काय करायचं आहे, डबल एकदा पुन्हा आपला जे काही दुसरा फोटो ॲड करून या फोटोला आपण अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला एक ग्रुप तुम्हाला मी दिलेला आहे, बघू शकता इथेशी म्हणजे बावीस पॉईंट अकराच्या भेटला, तर तिथंशी यायचं आणि त्या काय तिथं आल्यानंतर काय करायचं, डबल एकदा त्या ग्रुपवरती क्लिक करायचं. इथून काय करायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. आता काय करायचं, एकदम खालती तुम्हाला आपल्याला जे काय लोगो आहे त्या लोगोवरती क्लिक करायचं आहे, इथून कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर स्टारवरती क्लिक करायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, तुम्ही कोणता फोटो सिलेक्ट करायचा तुम्हाला सांगतो. तर अशा प्रकारे एक फोटो सिलेक्ट करायचा आहे, त्याला म्हणजे वरती आपला म्हणजे बॅकग्राऊंडला ठेवायचे आणि फोटो थोडासा खाली राहावं, म्हणजे हे म्हणजे आपल्या म्हणजे तोंडावर येऊ नाही समजा, जे काही वरती लिहिलेलं आहे आपण सॉन्ग ते अशा प्रकारे देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे बरोबर दिसलेलं आहे. तर आता हे म्हणजे फेसवर म्हणजे आपल्या तोंडावर हे वरचं येऊ नये अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला पंधरा पॉईंटच्या बीटला यायचं आहे. बघू शकता तशी येतशी आल्यानंतर काय करायचं, डबल एकदा पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर काय करायचं, आता इथून जे काही कोणते पण तुम्ही फोटो ॲड करायचे वर थ्री नाईन क्लिक करून फुल काय एरिया करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे काय करायचं, आता तुम्ही तुमचे जे काही जे फोटो असतील तुमचे ते इथून ॲड करून घ्यायचे आहे. जशा प्रकारे मी ॲड करत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही काय करायचे, तुमचे जे फोटो आहे ते ॲड करून घ्यायचे आहेत. आता हे स्टेप म्हणजे एकदम सोपी आणि सिम्पल राहणार आहे. आणि दररोजच्या एडिटरमधलं तर तुम्हाला फोटो ॲड करणं हे माहीतच असेल, काय विषय नाही. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्ही तुमचे जे काही फोटो आहेत ते तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे एकदम जबरदस्तपैकी. तर मी ॲड करून घेत आहे, तशा प्रकारे तुम्ही पण ॲड करून घ्या. आणि आणि कोण पण एक व्हिडिओला लाईक केला नसेल तर मित्रांनो नंतर विसरून जासाल, त्यामुळे या व्हिडिओ लाईक आता लाईक करून घ्या. नंतर मग आता आणि इफेक्टमध्ये जर आपण एकदा वळलो तर नंतर आपल्याला मग टाईम भेटणार नाही, त्यामुळे एक व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मी फोटो ॲड करत आहे तसे तोपर्यंत.
तर फक्त काय करायचं, फक्त इथं ग्रुप आहे का, इथं ग्रुपवरती आपल्याला फोटो ॲड करायचा नाही, तर हे पण लक्षात राहू द्या, नाही त्याच्या फोटो ग्रुपच्यावरती पण फोटो तुम्ही ॲड करून घेशाल. तर तिथं आपल्याला सोडून द्यायचं आहे, तिथं आपल्याला कोणताही फोटो न ॲड करता राहू द्यायचा आहे, कारण तिथं ऑलरेडी आपण त्यातली जे काही आपण बनवलेलं आहे त्याला काही अर्थ तुम्ही छेडखानी नाही करायची आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, आता फोटो ॲड करून घ्यायचे आहेत सर्व. तर आता सर्व फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी आपण इफेक्ट अप्लाय करू, त्यानंतर पुढची स्टेप मग नंतर बघू. सर्वात आधी काय करायचं आहे, आता इथून बॅक यायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, जे काही मी शेकी दिलं असेल तिथून ओपन करून घ्यायचं आहे. इथून ओपन केल्यानंतर काय करायचं, आता सर्वात आधी जे का पहिल्या फोटोला इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचं आहे. तर पहिल्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं, बीट मार्कला पुन्हा आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आपण इथं जे फोटो ॲड केलेला आहे या फोटोला म्हणजे बॅकग्राऊंडला जे आपण इथं फोटो ॲड केलेला आहे त्या बॅकग्राऊंडच्या फोटोला आपण हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे एकदम दिसणार आहे. या फोटोचा जे की काट आपल्याला ओळखू येणार नाही, एकदम प्रॉपरपणानं अशा प्रकारे दिसणार आहे. तर आता काय करायचं, डबल इथून बॅक यायचं आहे. आता डबल शेकीवरला ओपन करून घ्यायचं आहे. फक्त पहिल्या फोटोचा इफेक्ट एकाच फोटोला द्यायचा होता. त्यानंतर काय करायचं, जे काय दुसरा फोटो आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला पंधरा पॉईंटची पॉईंटची जी काय बीट आहे आपली म्हणजे ग्रुप संपल्यानंतर तर बरोबर आपल्याला पंधरा पॉईंटच्या बीटला यायचं आहे. आता इथून काय करायचं, जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, मधात एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल त्याच्या काय त्याच्या पुढचा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर डबल एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याच्या पुढचा एक डबल फोटो येईल त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, डबल एक मधला फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हे स्टेप काय करायचं आहे आपल्याला, या इथं एक ग्रुप आहे बघू शकता आपला, तर या ग्रुपच्या आणि या ग्रुपच्या मधात अशी स्टेप फॉलो करत यायची आहे. एक फोटोला द्यायचा, एक फोटो सोडून द्यायचा, एका फोटोला द्यायचा, एक फोटो सोडून द्यायचा आहे. तर असंच करत करत तुम्ही या ग्रुपपर्यंत यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेकी पडला आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर आता तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन पुन्हा एकदा आता आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, डबल काय करायचं आहे, पंधरा पॉईंटच्या पुढची जे काय म्हणजे सत्तावीसची बीट आहे पंधरा पॉईंट सत्तावीसची, तर त्याच्या पुढचा फोटो आपला राहिला होता तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक फोटो आपण ऑलरेडी आधीचा इफेक्ट दिलेला आहे त्याला सोडून द्या आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो येईल त्याला डबल हे पेस्ट करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, डबल जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण ऑलरेडी आधीचा इफेक्ट पेस्ट केलेला आहे त्याला सोडून द्या आणि डबल त्याच्या जे काय पुढचा आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर याला आपण ऑलरेडी आधीचा दिलेला आहे त्याला सोडून द्या आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता त्यानंतर इथं बघू शकता आपला ग्रुप आलेला आहे, त्याला त्याला सोडून द्यायचं आहे. तर त्याच्या पुढे आपल्याला इकल्या फोटोला काहीच करायचं नाही, फक्त या ग्रुपच्या इकल्या फोटोला हा स्टेप फॉलो करत यायची आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आता आपल्याला शेकीवरला ओपन करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, जे काही शेवटच्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. हे कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एकदा आता आपल्या बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे.
तर आता काय करायचं आहे, इथं आपला जे काही पुढचा एक ग्रुप आहे बघू शकता हे ग्रुप. आता या ग्रुपच्या पुढचे जे काही आता फोटो होते इथले, तर आपण इथले फोटो सोडले होते. तर काय करायचं आता याच्या जे काही पुढचे फोटो आहेत त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता सर्व फोटो आता एक पण फोटो सोडता सर्व जे काही फोटो आहेत ते सर्व फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट मारलेला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला इकडे यायचं आहे, बरोबर काय करायचं आहे इथे ग्रुपचे म्हणजे सगळं या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. तर आता काय करायचं, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि मटेरियलमध्ये मी एक व्हिडिओ देईल तुम्हाला हे, तर हे व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा आहे. या व्हिडिओला काय करायचं आहे आपल्याला पंधरा पॉईंटच्या बीटपासून जायचं आहे. तर पंधरा पॉईंटच्या बीटला आपण बरोबर आलेला आहोत, म्हणजे ते जे ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बरोबर ती यायचं आहे आणि याचा जे काही इकडला पार्ट होता इसला ते इथून कट मारायचा आहे आणि त्यानंतर ब्रँडिंगच्या जायचं आहे, लायटिंगच्या याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या इथं हे दिसणार आहे, म्हणजे हे व्हिडिओ आपला अशा प्रकारे एकदम खतरनाक दिसणार आहे. तर आता काय करायचं आहे, डबल पंधरा पॉईंटच्या बीटला यायचं आहे, प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर आता इथं तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ दिला असेल मी हा व्हिडिओ, तर हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. डबल एकदा त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ब्लँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लायटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे, त्यानंतर स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे या व्हिडिओला पण. त्यानंतर काय करायचं आहे, डबल आपल्याला पुढे जायचं आहे, पुढे म्हणजे अठरा पॉईंट वीसच्या बीटला यायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. अठरा पॉईंट वीसच्या बीटला आल्यानंतर इथून एक तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ दिला असेल मी तुम्हाला हा व्हिडिओ, तर तुम्ही हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ह्या व्हिडिओला काय करायचं आहे आपल्याला, आता इथला ग्रुप आहे, इथला बघू शकता इथला अशी ग्रुप आहे आपला, या ग्रुपचा जे काही पुढचा पार्ट होत आहे आता इथून, तर तिथून आपल्याला अशा प्रकारे एक्स्ट्रा पार्ट इथून कट मारून घ्यायचा आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, या व्हिडिओवरतीच क्लिक राहू द्यायचं आहे, लँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लायटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर डबल आता अशा प्रकारे आपला हे दिसणार आहे बघू शकता. तर अशा प्रकारे एवढं काम झाल्यानंतर काय करायचं, आता ग्रुप संपल्यानंतर त्याच्या पुढची जी काही बीट आहे म्हणजे चोवीस पॉईंट पंचवीसची, तर ते तशी यायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, इथून दुसरा एक डबल मी एक व्हिडिओ दिला असेल ती व्हिडिओ ॲड करायचा आहे, त्या व्हिडिओवरती डबल एकदा क्लिक करायचं आहे, डबल एकदा ब्लँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे आणि डबल एकदा लायटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे आणि स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. स्क्रीनवरती क्लिक केल्यानंतर तर आता अशा प्रकारे आता इथं पण हे व्हिडिओ आपला दिसणार आहे. आणि आता काय करायचं आहे, जे काही शेवटची बीट आहे आपली ती तशी यायचं आहे आणि जे काही याचा एक्स्ट्रा पार्ट होता आहे आता इथून पुढे याचा जे काही पुढचा पार्ट आहे ते इथून कट मारून घ्यायचा आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, एवढ्याच्या स्टार्टिंगला यायचं आहे, डबल एकदा पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे आणि डबल एक मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर इथून ॲड करून घ्यायचं आहे. या बॉर्डरला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून ब्लँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लायटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर आता त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून एकदम प्रॉपरपणाने रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खालती एक्सपोर्टचा ऑप्शन दिसणार आहे तुम्हाला, त्यावरती क्लिक करून टाकल्यानंतर आता जे व्हिडिओ आपला एक्सपोर्टला चालू झालेला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर मग इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नाही काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकी व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि एकदम खतरनाक टॉप लेवलची एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.